नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे nonveg सिरीज भाग पंधरा. आज आपण बनवणार आहोत masala fish fry. यासाठी मी इथे दोन किलो मासे घेतले. त्यातला एक किलो मासा हा मी fish करीसाठी वापरणार आहे आणि एक किलो मासा हा आपला masala fish fry बनवण्यासाठी वापरणार आहे. यावरती मी सगळ्यात आधी हे स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याच्यावरती आता मीठ आणि हळद लावते. आपण याला मॅरिनेशन करून घेणार आहोत हळद आणि मिठाने. fish मार्केटमधून आणल्यानंतर ते स्वच्छ दोन ते दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्याला मॅरिनेट करायचं. त्याचे जे मुंडक्यांचा भाग आहे, तोंडाकडचा भाग आहे, त्याचे डोळेसुद्धा मी स्वच्छ काढून आणि ते पूर्ण स्वच्छ धुवून घेतले. याला आता अशा प्रकारे हाताने छानपैकी चोळून घ्यायचे. हळद आणि मीठ सगळ्या पीसला बरोबर लागला पाहिजे, एकसारखं लागलं पाहिजे, अशा पद्धतीने मी हे चोळून घेते. या ठिकाणी तुम्ही सुरमई वापरू शकताय, रव मासा वापरू शकताय, तुमच्याकडे जो कोणता मासा अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकताय. इथे मी चिलापी घेतलाय. चला आता याचा मसाला बनवण्यासाठी मी इथे ओलं खोबरं, आलं, लसूण आणि कांदा घेतला आहे. हे सगळं आपण कच्चं वाटण तयार करणार आहोत. कांदा सेपरेट वाटायचा आणि आलं, लसूण आणि ओलं खोबरं हे सेपरेट वाटायचं आहे. इथे मी कढईमध्ये तेल गरम केले, त्याच्यामध्ये सगळ्यात आधी कांद्याचं वाटण घालते, कारण कांदा पचायला वेळ लागतो, म्हणून सगळ्यात आधी आपण कांद्याचं वाटण छान पचवून घ्यायचं आहे. फिशची करी बनवणार असाल किंवा असा masala fish fry बनवणार असाल तरीही कांदा कच्चाच वापरा. शक्यतो फिशच्या कोणत्याही भाजीला कच्चा कांद्याने चव छान येते. याला मी छान मस्तपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत पचवून घेणार आहे. थोडंसं मीठ, जेणेकरून कांदा आपला लवकर पचेल. एक किलो fish फ्रायसाठी साधारण चार मोठ्या आकाराचे कांदे घेऊ शकताय. एक मोठी कुडी लसणाची घ्यायची आणि दोन इंच आलं आणि त्याचबरोबर चतकुर आपला ओल्या नारळाचा तुकडा हे घ्यायचं आहे. आता इथे मी आलं लसूण पेस्ट घातली आहे. आपण कांदा सेपरेट वाटला आहे, आलं लसूण पेस्ट सेपरेट वाटली आणि खोबरं देखील सेपरेट वाटले. आलं लसूण पेस्ट थोडीशी भाजून झाली की ह्याच्यावरती मी आता ओलं खोबऱ्याचं वाटण घातलं आहे. हे आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय कांद्याचा कलर देखील इथं चेंज व्हायला लागला आहे. यात मी थोडंसं तेल घालते आहे, जेणेकरून आपल्याला हे सगळं भाजायला मदत होईल. तेल जर कमी पडलं तर तुम्ही वाटणात मध्ये मध्ये घालू शकता. हे मसाला आपण ह्याच्यावरती छान परतून घेऊयात. आता मसाला आपला छान भाजून झाला आहे. आता याच्यामध्ये ड्राय मसाले, याच्यामध्ये मी घरचं जे काळं तिखट असतं ते दीड चमचा घेतले, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, हळद पाव चमचा आणि धने पावडर दीड चमचा, अशा प्रमाणात हे सगळे मी मसाले घेतलेत. हे देखील आता याच्यामध्ये छान भाजून घ्यायचेत आणि गॅस पूर्णपणे कमीच ठेवायचा आहे. कुठेही मोठ्या गॅसवर आपल्याला हे वाटण भाजायचं नाही आहे, कारण हे वाटण कच्चं असल्यामुळे ह्याला भाजायला वेळ लागतो. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी केली तर त्याचा कच्चापणा निघून जाणार नाही, त्यामुळं कमी गॅसवरच हे छान भाजून घ्यायचे. मसाला आपला इथं खूप छान भाजला गेला आहे, वास देखील खूप छान येतो आहे. आता हा सगळा मसाला मी डिशमध्ये सेपरेट बाजूला काढते, कारण आता आपल्याला ह्याच्यावरती fish आहेत ते फक्त वाफलवून घ्यायचेत, परतवून घ्यायचेत.
सगळ्यात आधी तेल, दोन मोठे चमचे तेल. तेल हलकंसं गरम करायचं, जास्त तेल गरम होऊन द्यायचं नाही. जर जास्त तेल गरम झालं तर fish तुमचा टाकल्याबरोबर लगेच कढईला चिटकायला लागेल, त्यामुळे अगदी कमी गरम असतानाच fish सोडून घ्यायचे. या ठिकाणी प्रोसेस थोडीशी फास्ट करायची, जेणेकरून fish आपले शिजणार नाहीत आणि आपल्याला त्याला तेल पूर्ण सगळ्या पीसेसला लागायला मदत होईल. मी इथे पटपट सगळे fish ठेवून घेते आणि हे आता हलवते. तुम्ही बघू शकता लगेच कढईला लागायला सुरुवात होते, त्यामुळे कढई जास्त गरम करायची नाही आणि तेलही जास्त गरम करायचं नाही. जोपर्यंत सगळं लो टेम्परेचरला आहे तोपर्यंत आपण सगळं चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तेल जर पटकन लागलं तर नंतर fish जरी शिजायला लागला तर तो एकमेकाला चिटकत नाही किंवा कढईला तर अजिबात चिटकत नाही. जे मुंडक्यांचे तुकडे होते ते देखील आपण याच ठिकाणी घातलेत. हे छान दोन मिनटं परतून झालं की मी लगेच याच्यामध्ये मसाला घालते. तुम्ही बघू शकताय मी fish शिजवून घे शिजवायच्या अगोदरच फि मसाला टाकते, जेणेकरून मसाला टाकला की आपल्याला जास्त वेळ हलवता येणार नाही, कारण फिशची शिजायची प्रोसेस पुढे चालली आहे, त्यामुळे मी पटकन मसाला टाकला आहे. हा मसाला सगळ्या फिशला एकदा कोट झाला की त्याच्यावरती आता मीठ मीठ तुम्ही चवीनुसार घालू शकताय. सगळ्यात आधी आपण मॅरिनेशनसाठी सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे आता जेवढं लागेल तेवढंच मीठ घालू शकता. हे हलवायला ज्या वेळेला त्रास होतो त्यावेळेला तुम्ही असं कढईने कढई थोडीशी टॉस करायची आणि पलटी करून घ्यायचं. अगदीच नाही जमलं तर उलटण्याने केलं तरी चालेल, कारण जेवढं तुम्ही उलटण्याचा वापर जास्त करचाल तेवढं तुमचा fish तुटायला लागेल. त्यामुळं या स्टेजनंतर उलटण्याचा वापर अगदी कमी करायचा. याच्यावरती आता कोथिंबीर घालते, परत एकदा टॉस करून घेते हलकंसं. फिशचे काप माझे पातळ आहेत त्याच्यामुळं ते खूप लवकर शिजणार आहेत. तुम्ही थोडेसे जाडसर घेतले तरी देखील चालेल. अगदी हलक्या हाताने हे काम करायचं. पण हा fish मसाला खायला तेवढाच टेस्टी आहे जेवढा बनवायला दिसायला किचकट दिसतोय तेवढाच. दोन तीन गोष्टी थोड्याशा लक्षात घेतल्या तर हा अगदी सोपा आहे बनवायला तसा. फक्त मासा शिजायच्या अगोदर त्याचं कोटिंग मसाल्याबरोबर झालं पाहिजे. आता याला झाकण टाकून मी एक पाच मिनटं वाफ दिली आहे. तुम्ही बघू शकताय मासा आपला चांगला शिजला आहे. आता या स्टेजला कढईला ज्या वेळेला मासा सुटणार नाही त्यावेळेला आपण चार चमचे पाणी, गरम पाणी ते पण कढईने सोडायचे. पाणी टाकल्यामुळे मसाला लगेच खालून कढईला सो कढईपासून वेगळा होतो आणि आपल्याला fish पलटी करायला सोपं जातं. fish आपले हललेत, मी थोडंसं पलटी मारून घेतले. आता याला एक वाफ काढते आणि सर्व करायला घेते. fish मसाला आपला इथे तयार आहे. आजची आपली मसाला फिश फ्रायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा fish मसाला नक्की ट्राय करा, खूप छान होतो. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपी.